आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्क्वेअर करण्याची एकदम सोपी पद्धत पाहणार आहोत, जी तुम्ही याआधी पाहिली नसेल. लक्षात ठेवा, स्क्वेअर करण्यासाठी तुम्हाला खूप कॅल्क्युलेशन करावे लागतात, पण आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ते कॅल्क्युलेशन करत बसायची गरज नाही. ज्यावेळेस कोणत्याही संख्येचा तुम्हाला वर्ग करायचा असेल त्यावेळेस काय करायचंय बघा, या ठिकाणी चव्वेचाळीस वर्ग समजा आपल्याला करायचा आहे, तर बघा पहिल्या संख्येचा आधी वर्ग करायचा जो सोळा आहे चारचा वर्ग, त्यानंतर दुसऱ्या संख्येचा वर्ग बघा चारचा परत सोळा, आणि त्यानंतर तिसरी स्टेप बघा आधी पहिल्या संख्येचा वर्ग मग दुसऱ्या संख्येचा वर्ग आणि तिसरी स्टेप बघा या तिघांचा गुणाकार चार चौक सोळा, सोळा दुने बत्तीस आणि तो बत्तीस मधल्या दोन संख्येमध्ये ऍड करायचा आहे. बघा सहाशे सहा, एक दोन तीन, सहा तीन नऊ, एकाशे एक, एकोणीसशे छत्तीस झाला याचा वर्ग. त्यानंतर बघा तेवीसचा वर्ग कसा करायचा आहे, तीनचा वर्ग करायचा आहे, पहिल्या संख्येचा वर्ग तीनचा वर्ग नऊ, त्याला आपण झिरो नऊ असं लिहूया, दोनचा वर्ग त्याला आपण झिरो चार असं लिहूया. त्यानंतर बघा तिघांचा गुणाकार बेत्रिक सहा, सहावी दुने बारा, ते मधल्या संख्येमध्ये ऍड करूया, नऊशे नऊ, दोनशे दोन, चार आणि एक पाच, झिरोशे झिरो, पाचशे एकोणतीस झाला या संख्येचा वर्ग. त्यानंतर बघा एकोणपन्नासचा वर्ग कसा करायचा आहे, पहिल्या संख्येचा वर्ग नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, चारचा वर्ग सोळा, त्यानंतर बघा तिघांचा गुणाकार चार नऊ छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर, मधल्या संख्येमध्ये ऍड करूया एकाशे एक, आठ आणि दोन दहाशे शून्य, हातचाल एक, सात आणि सात तेरा आणि एक चौदाशे चार, हातचाल एक, एक आणि एक दोन, चोवीसशे एक झाला या संख्येचा वर्ग. जर हा प्रश्न तुम्हाला समजला असेल तर हा प्रश्न तुमच्यासाठी, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका.